नमस्कार, मी ऐश्वर्या तुम्हा सर्वांचं Marathi Manoranjan Vishwa या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन सगळीकडे धुमाकूळ घालतोय आणि या सीझनचं दुसरं इव्हिक्शन नुकतंच काल पार पडलं, ज्यात Yogita Chavan आणि निखिल नाफडे हे घराबाहेर पडले. आणि आत्ता आपल्यासोबत आहे Yogita Chavan, तर तिलाच विचारूया तिचा हा प्रवास कसा होता. हॅलो योगिता, तुझं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
Hello, thank you.
कशी आहेस?
मी मस्त मजेत एकदम आणि thank you. तुम्ही एवढ्या <laughs> प्रेमाने माझं स्वागत केलं त्याबद्दल. आणि अ, छान होता प्रवास. सुरुवातीला थोडा अवघड वाटला होता मला, पण अ, जेव्हा तो प्रवास संपतो ना, म्हणजे मला बिग बॉसने ॲक्च्युली एक एक्झाम्पल दिलं आतमध्ये की ट्रेकिंगला गेल्यावर आपण कसे वाटेत खूप दमतो, अ, खूप अडचणी येतात. आपण जेव्हा आपण त्या टोकाला पोचतो तेव्हा तिथून जो व्ह्यू मिळतो आपल्याला, तेव्हा तिथे वाटतं की यार it was all worth it. तशीच फिलिंग आहे ही. अ, प्रवास जेव्हा चालू होता तेव्हा मध्ये मध्ये खूप अवघड वाटला, मध्ये मध्ये तो चांगलाही झाला. खूप मित्र मैत्रिणी मी बनवले आतमध्ये, टास्क खेळले, एंटरटेनमेंट टास्क होते ते खेळले, मजा आली, प्रेक्षकांपर्यंत पोहोचले, खरी योगिता कशी आहे हे त्यांना कळलं आणि त्यांनी मोठ्या मनाने मला एक्सेप्ट केलं. ह्याचा एक वेगळा आनंद आहे. आणि आता बाहेर पडल्यावर मला रिअलाईज होते की फक्त एकवीस दिवस होते मी आतमध्ये, त्या एकवीस दिवसांमध्ये मला लोकांनी किती प्रेम दिलं आहे आणि I am so grateful for that.
मी तेच तुला सांगत होते की प्रेक्षकांचं तुझ्यावर प्रचंड प्रेम आहे आणि त्यांनी तुला प्रचंड सपोर्ट केला आहे. जेव्हा सुरू झालं होतं की आपल्याला बिग बॉसमध्ये जायचं आहे किंवा ऑफर आली होती, विचारणा झाली होती, तर तेव्हा काय एक्सायटेड एक्साइटमेंट होती किंवा काय विचार होता डोक्यामध्ये?
<laughs> मला अ, दोन तीन वेळा विचारलं. सारखी सारखी जेव्हा ती अपॉर्च्युनिटी माझ्याकडे आली तर आपल्याला एक असं वाटतं की मे बी हे करणं अपेक्षित आहे, मी युनिव्हर्सला हवं की मी हे करावं. सो मी तो कॉल घेतला आणि खूप एक्साइटमेंट होती, कारण प्रत्येकाला ही संधी नाही मिळत आणि ती माझ्या वाट्याला आली होती ती संधी. आणि मला वाटलेलं, माझ्याही काही अपेक्षा होत्या स्वतःकडून, अ, ज्यातल्या काही मी पूर्ण केल्या, काही मला नाही जमल्या. पण मी स्वतःला जज नाही करत, आपण कोणीच स्वतःला जज नाही करत. अ, फक्त थोडंसं वाटतं की ज्या इतरांच्या ज्या अपेक्षा होत्या, इव्हन माझ्या घरच्यांच्या अपेक्षा होत्या, अ, सौरभच्या होत्या, प्रेक्षकांच्या होत्या, कलर्स मराठीच्या होत्या, त्यांना मी जे डिसअपॉइंट केलं त्याचा एक थोडासा गिल्ट आहे आणि तो राहील डेफिनेटली. पण त्यांनी खूप समजून घेतलं मला, आतमध्येही खूप समजावलं मला, बिग बॉसने खूप हेल्प केली मला, कंटेस्टंट्सने खूप हेल्प केली. सो छान होता अनुभव आणि आत मी खूप एन्जॉय पण केला आहे. काही काही मुमेंट्स होते एन्जॉयवाले मुमेंट्स फार तुम्हाला कदाचित दिसले नसतील, कारण एक तासाचा एपिसोड असतो आणि सगळं नाही दाखवू शकत ते. सो मजाही केली आहे, थोडासा त्रासही झाला आहे, but it's okay, it's a part of life, it's part of game, so I am happy.
तू एकदा जरा इमोशनल झाली होतीस किंवा रडत होतीस, तेव्हा तू बोलता बोलता बोलली होतीस की सौरभचं ऐकायला हवं होतं. तर काय आहे म्हणजे नेमकं?
बापरे, त्या एका डायलॉगवर नाही नाही तो ऐकायचं ऐकायला हवं होतं. म्हणजे तो मला बोलला होता की आता त्रास होऊ शकतो, तर तू विचार कर ह्या सगळ्या गोष्टींचा. आणि आपण काय नवऱ्याचं ऐकत नसतो ना, <laughs> तर मी पण तशीच आहे. तर आणि जेव्हा तुम्ही खूप लो पॉईंट हिट करता तेव्हा तुम्हाला ते शब्द आठवतात की अरे तो बोलला होता त्रास होईल. आणि मी इनफ प्रिपेअर्ड नव्हते कदाचित यासाठी. मी थोडा वेळ मिळाला असता प्रिपरेशनसाठी तर मी अजून थोडं असं बघून विचार करून तशी याद गेले असते तर कदाचित वेगळी खेळू शकले असते मी. पण मी माणूस म्हणजे मी मी अशीच आहे. मला या सगळ्या गोष्टींचा त्रास होतो आणि हा नाही झाला पाहिजे ही अपेक्षा मला चुकीची वाटते की जर माझ्या कोणत्या माणसाला कोणी काही बोलत आहे तर मला येतं रडू. मला अंकिताला त्रास दिला की रडू येतं, अंकिताला म्हणजे मला त्रास झाला की अंकिताला रडू यायचं. आम्ही आहोत अशा. आर्याला खरं तर ओरडत असताना आणि आर्या आणि मी तेव्हा एवढे कनेक्टेड पण नव्हतो, पण एका मुलीला असं बोललं जातं यावरून मला त्रास होत होता. अशीच आहे मी. आणि कदाचित माझ्यासारख्या लोकांची नाही आहे तिकडे जागा. आणि मला याचंही वाईट वाटायचं की मी कदाचित एका डिझर्विंग व्यक्तीची जागा अडवते आहे. त्यामुळे पण मी असं म्हणत होते की मला काढा आणि माझ्या जागी कोणी डिझर्विंग व्यक्ती ठेवा, ज्याला खरंच हा खेळ खेळता येईल, ज्याला खरंच जो खरंच डिझर्व करतो. एका पॉईंटला मी डिझर्व करत नाही असं मला वाटायला लागलेलं. फक्त टास्क मी खेळायचे, जे मी छान खेळायचे, तिथे मला संधी मिळायची माझं टॅलेंट दाखवण्याची किंवा माझी स्ट्रेंथ दाखवण्याची. जे मी केलं माझ्या पद्धतीने, मला जितकं लढता आलं तितकं मी लढले. बाकी जे होतं चांगल्यासाठी होतं.
आत्ताच तू म्हणालास की कुणाला काही बोललं की त्रास नाही. निकीचं ठीक आहे, निकी थोडीशी हिंदी बॅकग्राऊंडमधून येते किंवा तिला बोलण्याची सवय आहे. पण जान्हवी जी आहे ती आपल्या मराठी बॅकग्राऊंडमधनं बिलॉंग करते. सो ती वर्षाताईसोबत ज्या पद्धतीने बोलली त्याबद्दल तुझं काय मत आहे?
ॲक्च्युली काय ना, आता तू बोललीस की निक्कीचं ठीक आहे की हिंदीमधून आली, असं बोलून कुठेतरी ना आपण त्या हिंदी इंडस्ट्रीचा अपमान करतोय. कारण I am sure सगळे असे नसतील हिंदीत. म्हणजे ती हिंदीतून आली म्हणून तिने हे करणं एक्सपेक्टेड आहे, पण जान्हवीने हे नाही केलं पाहिजे, हे पण चुकीचं आहे. का तिने करू द्यायचं? ती हिंदीतून आले म्हणून काही येऊन आपल्याकडे इज्जत करणार लोकांची? अजिबात नाही. आणि जान्हवीने तर म्हणजे खूप डिसअपॉइंट केलं आहे. आणि तू बरोबर बोललीस की तिच्याकडून अपेक्षा नव्हत्या, पण जान्हवीकडून हे एक्सपेक्टेड नव्हतं की असं काहीतरी ती बोलेल, वागेल. आणि बरंच बोलले ती, बऱ्याच लोकांना बरंच वाईट वाईट बोलली आणि तिने ते नाही करायला पाहिजे होतं, चुकीचं आहे ते. आणि तिला का रिअलाईज होत नाही ह्याचा तिच्या तिच्या कामावर आणि पर्सनल लाईफवर ह्याचा परिणाम होऊ शकतो. होऊ नये, I hope for the best for her. पण नाही ना, तुम्ही असं आत कसंही वागाल आणि आत नॉर्मल तुम्हाला आयुष्य मिळेल असं पण कसं चालेल? असं पण नाही आहे. जे वाईट वागले त्यांना त्याची शिक्षा मिळालीच पाहिजे.
टीम बी म्हणजे तुमची जी टीम आहे त्याबद्दल तुझे खूप चांगले चांगले अनुभव असतील किंवा छान आठवणी असतील, तर त्यातली एखादी आठवण प्रेक्षकांसोबत शेअर कर.
टीम बीची आमचा I think पहिला जो कॅप्टनचा टास्क होता ना, तर पहिला जो एलिमिनेशन टास्क होता आम्ही खूप घाण खेळलेलो. आमची टीमच नव्हती ॲक्च्युली तेव्हा, आम्ही असे सगळे इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल होतो. त्यानंतर मग आम्हाला खूप ओरडा पडला तिथे सरांचा की तुम्ही टीम म्हणून खेळला असतात तर तुम्ही छान खेळला असतात एकमेकांसोबत. मग पहिला कॅप्टन्सी टास्क आम्ही ठरवलं होतं की, आणि आम्ही सगळे असे छोटे छोटे बिचारेसे असे लोकं आहोत. आम्ही मस्करीत बोलायचो की आपली लगानवाली टीम आहे, जे अजून शिकतायत, ज्यांना काही येत नाही आहे, प्रयत्न करतायत. पण एकीचं बळ काय असतं ना ते त्या दिवशी आम्हालासुद्धा कळलं. आम्ही सगळे म्हणजे अंकिता केवढीशी आहे, तो सूरज केवढा आहे, मी पण अशी अर्धी रडत असायचे, ते डी पी दादा, पॅडी दादा, आणि तो अरबाज केवढा उंच, धाड धिप्पाड, आणि आम्ही जिंकलो का तो टास्क. सो तो मुमेंट माझ्यासाठी तो खूप ती तो पहिला मुमेंट होता जिथे मला असं वाटलं की नाही यार, हे जमेल मला, मी करू शकते, मी केलं पाहिजे. तो पहिला मुमेंट होता जेव्हा मी कॅप्टन्सी टास्क माझ्या टीमसाठी मी तो जिंकले थर्ड राऊंड. आणि ते सगळ्यांचं यश होतं, ते माझ्या एकटीचंही नव्हतं ॲक्च्युली. पहिल्या राऊंडमध्ये अंकिता बसलेली, तिसऱ्या राऊंडमध्ये ॲक्च्युली ती सीट डी पी दादांनी कवर केली, त्यांनी ती पकडली म्हणून मला तिथे बसता आलं. डी पी दादांचं त्यात खूप मोठं योगदान आहे. सो तो मुमेंट माझ्यासाठी खूप होता की कॅप्टन पहिला बी टीमचा बनला आहे, घरातला पहिला कॅप्टन हा बी टीममधला होता.
आणि बनवायची संधी तुला मिळाली होती.
हो, पण म्हणजे ते अनाऊन्स करायची संधी मला मिळाली, मी तिथे बसले म्हणून. आणि तिथून उठवण्यासाठी खूप खूप प्रयत्न केले गेले होते, कारण अरबाज, वैभव हे दोघे एवढे उंच धाडधिप्पाड असून मला तिथून हलवू नाही शकले, कारण मला समोरून निखिलचा सपोर्ट होता, एकीकडून जान्हवी खेचत होती. आणि तेव्हा ती एक डिवाईन पॉवर येते तुमच्या शरीरात की नाही झालं, म्हणजे हे काही झालं तर मी इथून उठणार नाही आहे, रडत रडत का होईना पण मी तिथे बसले आणि मी ते केलं. ह्याचा तो मुमेंट माझ्यासाठी खरंच त्या मुमेंटला तो खूप डेंजर मुमेंट होता खरं तर. पण आता बाहेर आलं असं वाटतं की नाही, तो छान म्हणजे ते मजा आली तिकडे.
आत्ताच तू म्हणालीस की तिथे तुला असं वाटलं होतं की तू करू शकतेस की नाही, करायला पाहिजे. मग नंतर काय झालं असं परत तुला?
अगं हे रोज व्हायचं माझं. मी रोज एक मुमेंट असा यायचा जिथे मी ठरवायचं नाही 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 करूया आपण, लढूया आपण. परत एक मुमेंट असा यायचं की अरे यार हे काय झालं <laughs> किंवा असं का होतंय किंवा असा त्रास का होतोय मला, असं ते रोज तो एक असा एक ते असं सर्कल होतं, रोज ते व्हायचं मला. रोज एक मुमेंट यायचं तिथे मला असं वाटायचं की नाही राहूया, थांबूया. एक मुमेंट यायचा ज्याचं की नाही नाही जाऊया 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 जाऊया, असं यायचं की मला असं वाटायचं की का हे एवढं सहन करायचं शंभर दिवस. आणि आपला एम काय आहे? म्हणजे मला असे प्रश्न पडायचे की मी ॲक्टर आहे, म्हणजे मला इव्हन अभिजितला हा प्रश्न पडायचा की आमचं प्रोफेशन वेगळं आहे ना गं, आम्ही रियालिटी शोचे कंटेस्टंट्स नाही आहोत. जे अरबाज आणि निकी आहेत, अरबाज स्प्लिट्सविला करून आला आहे, तिकडे तर सगळे फिजिकल टास्क होतात, तो काहीतरी चांगलं नाकबीक तुटलेलं त्याचं, त्यांना याची सवय आहे. इव्हन निकी, त्याला पण, तिला पण ह्याची सवय आहे. आम्हाला ती नाही आहे. आम्हाला आम्ही एक अनुभव, एक एक्सपिरियन्स काहीतरी वेगळं एक्सप्लोअर करूया म्हणून आम्ही तिकडे आलो. त्यामुळे ह्याचा आपल्या प्रोफेशनवर काही असर होईल का? माझं एम आहे एक ॲक्टर म्हणून मला स्वतःला ओळख निर्माण करायचं आहे, मला बेटर, माझं काम बेटर करायचं आहे, तर मी हे का करते? असे बरेच प्रश्न आणि बरंच काय काय आत व्हायचं, विचारांचा एक अशी लाट यायची, काही चांगले काही वाईट असायचे आणि गिल्ट असायचा की का नाही जमत हे आपल्याला. सो त्या सगळ्याचंच एक मानसिक थोडासा त्रास व्हायचा.
अ, आर्या आणि तुझं एक छान बॉन्डिंग झालं होतं, तर तू मिस करतीयस तिला?
अरे ऑफकोर्स ऑफकोर्स. आणि ती म्हणजे मला माहीत होतं जर मी गेले तर सगळ्यात जास्त त्रास तिला होणार आहे. आर्या आणि मी खूप कनेक्ट झालो होतो, स्पेशली लास्ट वीकमध्ये. मी खूप पर्सनल गोष्टी शेअर केल्या होत्या एकमेकांसोबत. आमचे आमचा दोघींचा मॅनिफेस्टेशनवरती खूप बिलीफ आहे आणि बरंच काही काही शेअर केलं होतं. चांगले मुमेंट्स आम्ही स्पेंड केलेत, त्यामुळे ती कुठेतरी, आणि ती लहान आहे, हळवी आहे, त्यामुळे ती खूप, आणि निखिल पण खूप क्लोज होता तिच्या.
हं.
सो दोन्ही क्लोज माणसं फटकन एका एलिमिनेशनमध्ये बाहेर पडल्यामुळे तिच्यासाठी ते खूप खूप अवघड असणार आहे ते तिच्यासाठी ते पचवायला. खूप जड गेलं सगळ्यात जास्त तिला, त्यामुळे थोडंसं वाईट तिच्यासाठी वाईट वाटलं. मी स्वतः माझ्या मनाने खूप, माझ्या मनात मी खुश होते, पण मला इतरांना बघून खूप गिल्ट येत होता की यार माझ्या जाण्यामुळे माझ्या टीमचं संख्याबळ कमी होणार आहे, त्यांचा मोराल डाऊन होणार आहे, की टीममधले दोन जण अचानक गेले, म्हणजे गेले ते दोघे.
हो.
सो त्यांच्याकडे बघून मला खूप जास्त वाईट वाटत. मी आत रडले ते मी अंकिताला हग केला तेव्हा मला रडू आलं की यार इवन अंकिता अंकिता पॅडीदादा आणि डी पी दादा हे तिघे जसे उभे होते ना, मला हिंमत होत नव्हती त्यांच्याजवळ जाण्याची, पण तरी ते गुड बाय बोलणं इम्पॉर्टंट होतं. मला नेहमी प्रश्न पडायचा की बिग बॉसमध्ये एलिमिनेट झालं लोकं रडतात का, किती दिवसांचा बॉन्ड असतो, पण ते आत गेल्यावरच कळतं. बाहेरून बोलणं फार सोपं असतं, आत गेल्यावर कळतं की ते बॉन्ड खूप स्पेशल असतात. बाहेर जशी मैत्री होते ना त्याच्या कितीतरी पेक्षा जास्त घट्ट ती मैत्री असते, कारण तुम्ही खूप वल्नरेबल सिच्युएशनमध्ये एकमेकांचे फ्रेंड झालेले असता. खूप शेअरिंग होतं, खूप पर्सनल शेअरिंग असतं तिकडे. ते एक वेगळा बॉन्ड आहे जो बिग बॉसमध्ये जे फ्रेंडशिप होतात ना, त्या फ्रेंडशिप्स खूप वेगळ्या आहेत.
अ, मला ना तुला एक प्रश्न विचारायचा जो मला घनश्यामबद्दल.
की आत्ता पण कालच्या एपिसोडमध्ये किंवा आता रीलमध्ये आपल्याला बघायला मिळते की निक्की दादा म्हणतायत की योगिता जाता जाता बोलली होती, जर हा माझ्याजवळ आला आणि मला बोलला की ताई आता माझ्यावर माया कोण करणार किंवा रडला तर मी परत ह्याला कानपटावून जाईल. तर काय वाटतं तुला असं घनश्यामबद्दल? कारण निक्कीची चप्पल वगैरे घालून चालताना पण आम्ही तू होतीस तिथे, तुला ऐकलं.
नाही, मी कानपटावेन त्याला असं नव्हते म्हटले. मी हे म्हटलं होतं की मी त्याला विचारेन की बाबा मी तर माया नव्हती लावली. आणि मी बोलली आहे, मी सेकंड वीकमध्ये मी काहीतरी माझे एक्सटेन्शन्स कर्ल करत मी त्याला पकडून उभं केलेलं आणि तो मला हेल्प करत होता घनश्याम. तर तेव्हा तो बोलत होता की अहो ताई तुम्ही एलिमिनेट झालात तर मग मला माया कोण करणार. तर मी त्याला विचारलं की मी कधी माया केली, कारण आमच्यात काहीच कनेक्शनच नव्हतं आमच्यात. सो उद्या तू मीही तुला म्हटले का, तूही मला म्हटले की अरे तू गेलीस तर मला माया कोण करणार, तर आपल्यालाही असा प्रश्न पडेल ना की अरे आपला असा काही बॉन्डच नाही आणि तू असं कसं बोलतोयस. सो तेच मी त्यांना सांगितलं होतं की असं असं तो बोलत होता की मला माया कोण करणार. सो मी त्यांना तिथेच म्हटलं होतं की अहो पण मी कुठे तुम्हाला माया केली, मी कधी केली. सो तेच त्यांनी मे बी ते सांगितलं असेल की योगिता असं असं बोलले, जे मी खरंच बोलले होते आणि ते कॅमेराजने कॅप्चरही केलं असेल की मी तसं बोलले होते. आणि खरं आहे ते की ते काही कनेक्शनच नव्हतं आमचं आणि मला नाही आवडत तो माणूस अजिबातच.
अं, आता बिग बॉसचं झालं, नवीन प्रोजेक्ट येते, तर बिग बॉसबद्दल आणि नवीन प्रोजेक्टबद्दल तू जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
<laughs> बिग बॉसबद्दल मी एवढंच सांगेन की माझा प्रवास छान होता, छोटासा होता, पण ह्या कमी वेळात खूप प्रेक्षकांची साथ मिळाली, त्यांचं प्रेम मिळालं, त्यासाठी मी खूप जास्त ग्रेटफुल आहे. आणि मी आत राहून नाही एंटरटेन करू शकले, पण मी बाहेर येऊन माझ्या इतर प्रोजेक्ट्स थ्रू ऑडियन्सशी कनेक्ट करण्याचा प्रयत्न डेफिनेटली मी करणार आहे. त्यामुळे प्लीज वेट करा, मी पण वेट करते माझ्या मनासारखं काम मला मिळण्याची. माझ्या मनासारखं काम मिळालं की लगेच मी तुमच्याशी तुम्हाला भेट द्यायला येतेच आहे, त्यामुळे भेटू आपण लवकरच.
Thank you so much Yogita, तुला पुढील वाटचालीसाठी आमच्याकडनं खूप शुभेच्छा.
Thank you.